कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कारण सगळ्याला माहिती आहे आता सध्या कोण आरोप करतंय, कोण आंदोलन करतंय.
अण्णांनी आम्हाला आतापर्यंत दुरावा दिलेला नाही.
पिढीने पिढी अण्णाचं नाव राहील, तो तलाव एवढा मोठा होईल, आमचं 50% गाव सुखी होईल.
राजकारण करा, पण इतक्या खालच्या पद्धतीचं राजकारण आपण करू नका.
विकास करायचा आहे तो अण्णामार्फत होणार आहे.
जोयठाणचा माजी उपसरपंच अण्णावर जे खालच्या स्तराचे आरोप केले जात आहेत, त्यांच्या पूर्ण DNAचा याचा विषय काढला जातोय. ते त्या विरोधकांना सर्वांना विनंती आहे, त्यांचं मी नाव घेत नाही, कारण सगळ्याला माहिती आहे आता सध्या कोण आरोप करतंय, कोण आंदोलन करतंय. त्यांना एक विनंती आहे की आपण आपल्या पद्धतीने राजकारण करा, पण इतक्या खालच्या पद्धतीचं राजकारण आपण करू नका. या ठिकाणी विनंती आहे, समाज फक्त तुम्ही एकटे म्हणजे समाज नाहीत, समाज हा सर्व धामणगाव गटातील तरी समाज सुरेश अण्णा धस यांच्याबरोबर आहे. त्यांना एक विनंती या माध्यमातून करतो की असे खोटे आरोप आपण अण्णावर करू नये.
आष्टी तालुक्यामार्फत निषेध व्यक्त करतो, कारण अण्णा काय एका समाजाचे म्हणजे नेते नाहीत. अण्णांनी आत्तापर्यंत वंजारी समाजाचे आम्ही गेली 25 वर्ष अण्णाच्या मार्फत विकास करत आहोत. अण्णांनी आम्हाला आत्तापर्यंत दुरावा दिलेला नाही आणि आता आमदार झालेला आहेत अण्णा, आणि तालुक्याचा विकास करायचा आहे, वंजारी समाजाच्या गावाचा विकास करायचा आहे. अण्णा आमदार झाल्याच्या नंतर पहिल्या दिवशी कापशीच्या साठवण तलावाचं भूमिपूजन केलेलं आहे. त्याच्यामुळं समाजामध्ये असा द्वेष पसरून हा वंजारी समाजाचे त्रास देणं हे अण्णामार्फत कदापि होत नाही. त्याच्यामुळं अण्णाविषयी काही गैरसमज वंजारी समाजामध्ये काही लोकांनी पसरू नये अशी एक आम्ही विनंती करतो. आणि जो विकास करायचा आहे तो अण्णामार्फत होणार आहे. त्याच्यामुळं ही जी लोकं आहेत त्यांनी थोडं थांबलं पाहिजे आणि लोकांच्या विकासासाठी काहीतरी मुद्दे मुंबईला नेऊन मांडले पाहिजेत. हे विनाकारण चेतावणी देणे, समाजामध्ये भांडणं लावणे, त्रास देणे अशा प्रकारचे उद्योग केले नाही पाहिजेत अशी मी नम्र विनंती करतो.
मी इंद्रजित गर्जे. आमच्या वंजारी समाजाचे जे काम आहे ते अण्णा सोडून कुणीच केलं नाही. आमच्या कापशीचा तलाव पिढीने पिढी अण्णाचं नाव राहील, तो तलाव एवढा मोठा होईल, आमचं 50% गाव सुखी होईल आणि होणारच आहे. आणि त्या अण्णांनी काम करून दिलं. इथून पाठीमागं दोंडे गेले, कोंडे गेले, सगळे गेले, कुणीच काय केलं नाही. सिर्फ अण्णा कधीच जातीवाद करीत नाहीत, उलटे आमच्या समाजाला जास्त अण्णा खूप कामं देतात आणि खूप गावाचा विकास करतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.